Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पालिका प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे लाखो लिटर पाण्याची नासाडी होऊन पाणी नाल्यात जात आहे. गेल्या अनेक दिवसापासून शहराला पाणी पुरवठा करणारी रूपाभवानी पाणी गिरणी येथील मागील बाजूस हिप्परगा मेन लाईन लिकेज होऊन लाखो लिटर पाणी नाल्यात वाहत आहे. पाणी गिरणी येथे विचारणा करत असताना कर्मचारी टेबलावर पाय टाकून बसलेले दिसले आणि ऑन ड्युटी असलेले पतंगे नामक अधिकारी चक्क पाणी गिरणी उघड्यावर सोडून पेट्रोल भरायला गेले असल्याचे दिसून आले. शहरात 4 दिवसाआड पाणी पुरवठा असताना पालिका आयुक्तांनी लिकेज झालेली पाईपलाईन दुरुस्ती करा असे आदेश दिले असले तरी पाणी गिरणी येथील अधिकारी मात्र कामावर कामचुकारपणा करत गळती दुरुस्ती केली नाही. अधिकाऱ्याच्या चुकीमुळे शहरवासियांना गेल्या अनेक दिवसापासून हिप्परगाहून येणाऱ्या लाईनमध्ये मैला मिश्रित मिक्स झाल्याचे दिसत आहे. तसेच दुसरे पाणी गळती ही तुळजापूर नाका येथील ब्रिज खाली वाल्वो गळती झाल्याचे दिसून आले. पालिकेतील विविध भागात असे कर्मचारी आणि अधिकारी हजेरी लावून बाहेर पळ काढतात. नागरिकांच्या समस्या असतील तर त्यांनी कोणाकडे जावे? शहरातील या पाणी गळतीला जबाबदार आणि बेजबाबदार कोण आहे हे पाहणे गरजेचे आहे.